नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी दिशा भगत आजच्या या नवीन ब्लॉग, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. आपला हा व्हिडिओ लय दिवसानंतर आहे, तर चला स्टार्ट करू आजचा व्हिडिओ. तर सणाच्या दिवशी ॲज युजल जे असते ते पूजा, स्वयंपाक. स्वयंपाक तर लय असते. मग टाकल्या बी पुरणाच्या पोळ्या मस्त होळीनिमित्त. झाला बाई मग माया पूर्ण स्वयंपाक. आता चालू होती होळी पूजनाची तयारी. तर सगळ्यात पहिले मस्त स्वस्तिक काढून होळी गिळीचं सामान जमा करून होळी होळी रचणं चालू होतं. मग मी मस्त रांगोळी टाकली होळीच्या आजूबाजूनं. आमच्या इकडली होळी लहानशीकच असते, जास्त मोठी नसते. त्यानंतर मग या काकानं केली होळी पूजनाची स्टार्टिंग.
कशी भेटू दे, पण याला बायको भेटू दे बाबा.
इथं सगळे होळीच्या पूजेसाठी नाही, प्रसाद खासाठी बसले होते. मग मी पण आरतीचं ताट काढलं. चला म्हटलं, आपण होळीची पूजा करून यावं पटकन.
आम्ही इकडे येऊन त्याला घुसले.
मस्त पेटली होती पण होळी. रात्रीची होळी पा किती मस्त दिसून राहील ती. तर चला मग भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. हा व्हिडिओ थोडासा छोटा होता. Bye bye.